नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये आणि महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा किंवा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आणि कधी भेटणार आणि कोण्या पिकासाठी भेटणार, हेक्टरी किती रुपये भेटणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वाटप केला जाणार आहे. आता मित्रांनो, आपण जिल्हानिहाय यादी बघण्याचा प्रयत्न करूयात. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा भेटणार आहे. एकूण 90 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि या जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे, ज्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. आपण जर पाहिलं तर उस्मानाबाद जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि याच पिकाचा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 78 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. 78 महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशाच क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील 68, चंद्रपूर जिल्ह्यातील 3 आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळे आहेत. पुढचा महत्त्वाचा जिल्हा जालना आणि जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. कारण की जालना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना काढल्यामुळे जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळे पात्र आहेत. नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळे नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. नांदेड जिल्ह्यातील 7 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर केला जाणार आहे आणि हा पीक विमा भेटणार आहे. आणि सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद किंवा सरसकट सर्वच्या सर्व पिकासाठी अग्रिमचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळे आहेत. नागपूर जिल्ह्यातील 11, नाशिक जिल्ह्यातील 51, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा विमा भेटणार आहे आणि परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकऱ्यांना एकूण 350 कोटी रुपयाचा विमा परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळामध्ये अग्रिमचा विमा भेटणार आहे. सर्वच्या सर्व पिकासाठी हा अग्रिमचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा विमा क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना भेटणार. बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आणि तुमचा जर क्लेम पात्र असेल तरच तो पीक विमा तुम्हाला भेटणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 81 महसूल मंडळे आहेत. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील 8 महसूल मंडळांचा समावेश आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 110, यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा विमा भेटणार आहे, कारण की जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळामध्ये निर्गमित करण्यात आल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा विमा भेटणार आहे. लातूर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा क्लेम केलेल्याच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यातील 44, सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळांचा समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यातील एकूण 30 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आतापर्यंत आपण 27 ते 28 जिल्ह्यातील संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला, महसूल मंडळ माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा, ज्यामध्ये हिंगोली, नांदेड याचबरोबर परभणी, याचबरोबर जालना आणि यवतमाळ या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा, कारण की या 5 जिल्ह्याच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा भेटणार आणि इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा विमा भेटणार. त्या इतर या 5 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यातील या 5 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर शेतकऱ्यांना आपला क्लेम केलेला असेल आणि विमा कंपनीच्या माध्यमातून तो क्लेम तुमचा पात्र असेल तरच तुम्हाला वैयक्तिक क्लेमचा विमा भेटणार. आता सध्या आपण जर पाहिलं तर विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुधारित आणेवाऱ्या जाहीर केल्या जात आहेत आणि ज्या जिल्ह्याची सुधारित आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्यासाठी पात्र होतात, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र होत असतात, कारण की आणेवारीवरच संपूर्ण आधारित असतं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.